हे थोरल्या बाबांचं घर आहे आणि इकडून आता एंट्री करत आहोत.
चार भाऊ इथे राहत होते.
हा या तुम्ही या, पाठोपाठ बोला बोला आणि दाखवा एक एक बोलत.
खरं, चार भाऊ इथे राहत होते.
हा
आई वडिलांची काळजी थोरले बाबा घेत होते.
बोलत राहा, बोलत राहा.
आई वडिलांसाठी थोरल्या बाबांनी भरपूर प्रयत्न केले, थोरल्या आईनी प्रयत्न केले.
हां हां
कळलं की नाही? हे त्यांचं मूळ घर आहे.
ओके.
कळलं की नाही? आई वडिलांची सेवाही त्यांनी केली.
हे माठातलं पाणी पण छान आहे, माठातलं
चार भावांचं
हां
पाणी पिते मी.
तसा लहानाचं मोठं होईपर्यंत त्यांनी कर्तबगारी केली. त्यांनी आपल्या दोन्ही बहिणींचं पण चांगलं केलं.
हां, हे साने, हे जुनं मीटर साने, हे आम्ही लहानपणापासून बघतोय. हे सानं सोना बघून बोलणार, अरे वा भाऊ क्या बात आहे, असं बोलणार आहे. हा सोना मला बंड्या बाबल्या.
हम्म हम्म
अरे जुन्या घराचा ब्लॉग काढला. आमचा घराचा ब्लॉग असा नॉर्मलीच आहे.
हम्म. इथे हे इथे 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 या इथे थोरले बाबांचं मूळ घर.
हा अरे वा, फ्रीज पण आहे. हा आधी हा
थोरले बाबा इथे राहायचे.
इकडे तर अंधार आहे,
लाईट कर ना जरा प्रकाश.
लाईट नाही बाबा, किती बल्ब गेले.
हा, इथे राहू दे.
सगळी बल्ब गेलेली.
हा, बस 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 बस.
हा हा वरचा आहे भाग.
इथे मेन थोरले बाबा जेवायचे.
हा
दादा, कच्चे आंबे काढलेले आहेत ते घेऊन.
नको, कशाला वेळ होणार आम्हाला.
दीदी नाही, हे बघा काढलेले आहेत कालच.
ये इथे.
एक मिनिट.
इथे पण आहे. हा.
हा हा इकडे का?
हा, इथली खोली.
हा
इथे हे राहायचे पांडू बाबा.
अच्छा, हे किती जुनं घर आहे.
ये
हे बघा दादा,
ये इथे.
हा इकडे काहीतरी दाखवत आहेत.
हा, जास्त नका.
ओ
अरे नका नका, ते जास्त होणार, ते नेणार त्रास होणार.
दीदीला
ओ
हा, ठीक आहे ठीक आहे ठीक आहे, थोडे.
दीदीला जसा आणि तुम्ही घ्या.
क्या बात आहे, क्या बात आहे, बरोबर आहे.
याच्यातले पिकले की तू पहिला खायचा.
हा मी खाणार, मी खाणार, बरोबर आहे. कुठल्या कलमाचे आहेत?
द्या खालच्या म्हातारीच्या आंबे.
अरे वा वा वा, क्या बात आहे.
ये
आणि हा जुनं, अरे हा कॉमेंट्री चालू राहू द्या.
ये इथे इथे
हे किचन, ती खिडकी उघडा, खिडकी उघडा.
हा, इथे किचन आहे. नको, नाही नाही, त्यांनी हे ऍडजस्ट केलेलं आहे.
नाही नाही उघडा ना जरा,
नको.
मला व्लॉग करू द्या.
त्यांनी इथे जानू बाबा त्यांची फॅमिली इथे राहायची.
हे जुनी चूल. हा
नंतर सुभाष आणि त्यांची फॅमिली इथे राहते. या इकडे या.
येस, ही जुनी चूल. आम्ही इकडे यायचो, इकडे इकडे.
हो, इथेच आपण होतो ना घर बांधताना.
हा माझ्या घर बांधताना पण नाही, आणि आम्ही मोठा होईपर्यंत आम्ही इकडेच मजा करायचो.
आणि इथे ये, इथे मजिला बाबा, पाम बाबा आणि नवी आई इथे राहायचे.
हा हा इकडे नवे आई. येस येस.
कळलं की नाही? आणि इथे नंतर गुणी आका पण इथे राहायची.
हा इकडे गुन्हे आकारायची. आणि हा पाठचा,
आणि हा पाठचा परिसर.
येस, हा पाठचा परिसर म्हणजे खाली.
हा हा, सार्वजनिक नळ.
हा ही आपले नळ, नळ.
ते बाबूदादांचं घर तिकडे.
हा
त्या बाजूला बस, जास्त खाली नको उतरू.
येस.
ते बाबूदादांचं घर त्या बाजूला, ते खाली आनंददादाचं घर, ते खाली सकारामदादांचं घर.
हां, बरोबर. हां, येस.
हा, बरोबर की नाही?
आणि हे आपलं या साईडला.
हे थोरल्या बाबांची बाग,
येस, इकडं बाग, बरोबर बरोबर.
कळलं की नाही?
हा न होता इकडे आणि इकडे तुकाराम.
हे तुकारामदादांचं घर त्या बाजूला.
हां, विलास विलास दादा.
चला या.
आणि अशा प्रकारे ह्या आपण बरोबर बरोबर, उत्तम,
थोरल्या बाबांचं घर, हे वडिलोपार्जित घर, सुभाष काकांचं घर.
मस्त मस्त.